नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण मस्त चटपटीत असा नाश्ता बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून. खूप टेस्टी लागतो आपला नाश्ता खायला आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. रोज तेच पोहे उपमा वगैरे खाऊन कंटाळा येतो, तर कधीतरी काहीतरी वेगळं असं म्हणजे मुलंसुद्धा आवडीने खातात. म्हणजे काही तुमच्या घरी समारंभ असेल, पार्टी वगैरे असेल तर अशावेळी तुम्ही हा स्नॅक्स बनवू शकता. खूपच छान लागतो सॉसबरोबर चटणीसोबत खायला तर उत्तम, असंसुद्धा खूप टेस्टी लागतं. तर आपला आजचा हा जो नाश्ता आहे तो आपण कसा बनवायचा ते बघूयात. तर आता आपला हा नाश्ता बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे मी परात घेतले, त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घेतले. म्हणजे मी दोन रोल बनवणार आहे तर त्या अंदाजाने घेतलं आहे. त्यानंतर ओवा घ्यायचा आहे. ओवा जो आहे तो थोडा हातावरती क्रश करून घ्यायचा आहे. आणि ओवा घेतल्यानंतर आपल्या त्याच्यामध्ये थोडेसे सफेद तीळ घ्यायचे आहेत. काळे असतील ते घेतले तरीसुद्धा चालतील. चवीनुसार मीठ घालायचं आहे थोडं आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला आपलं जे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. एकदम पातळसुद्धा नाही किंवा एकदम जास्त कडकसुद्धा नाही, मीडियम असं आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे आपलं गव्हाचं. तर आपला हा जो ब्रेकफास्ट आपण बनवणार आहोत तर त्यासाठी आपल्याला पहिला आधी हे पीठ मळून ठेवायचं आहे. थोडंसं तेल घालून घ्यायचं आहे आणि घट्टसर आपला हा गोळा बघा मळून झालेला आहे. तर आता आपण हा आपला जो गोळा आहे तो एका बाजूला ठेवून देऊयात. त्यानंतर बाकीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी इथे मी एक बटाटा घेतलेला आहे. आपण दोन रोल करणार आहोत तर त्यासाठी एक बटाटा पुरेसा आहे. तर आपण हा किसणीवरती किसून घ्यायचा आहे आणि बटाटा किसून घेतलेला आहे. त्याला आता आपल्याला दोन तीन वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे बटाट्याला. तर आपला बटाटा जो आहे तो मी स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे आणि त्याच्यातलं एक्स्ट्राचं पाणीसुद्धा काढून घेतलं आहे. त्यानंतर इथे अर्धा कांदा घेतला आहे, लांब लांब कापून घेतलेला आहे. त्यानंतर त्याच्यावरती मिक्स हर्ब घालून घेतलेला आहे, छान टेस्ट येते चटपटीत. थोडंसं चिली फ्लेक्स घातलेला आहे. त्यानंतर आपले धणा जिरा पावडर घातलेले आहे, थोडंसं लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. आपलं जे हे सारण आहे ते आता आपल्याला चांगलं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांद्याने पाणी वगैरे सुटतं म्हणून आपला जो बटाटा आहे तो एकदम आपल्याला दाबून पिळून घ्यायचा आहे. तर बॅटर आपलं तयार झालेलं आहे हे. तर आता आपण चपाती करून घेऊयात. तर इथे आपला गोळा जो आहे त्याचे दोन भाग करून घ्यायचे, कारण आपल्याला दोन रोल बनवायचे तर दोन समान भाग तयार करून घेतलेले आहेत. तर आता आपण त्याची चपाती लाटून घेऊयात. आपल्याला जास्त पातळही नाही लाटायची किंवा जास्त जाडही नाही लाटायची, मीडियम अशी आपली ही चपाती लाटून घ्यायची आहे. व्यवस्थित असं सर्व बाजूने एकसारखे आपल्याला तिला लाटायचं आहे. आणि हा आपला जो नाश्ता आहे ना तो बनवायलासुद्धा अगदी साधा सोपा आहे, म्हणजे जास्त वेळसुद्धा लागत नाही किंवा आपल्याला पीठ वगैरे असं जास्त ठेवून द्यायची वगैरे गरज लागत नाही, अगदी झटपट होतो. तर इथे बघा आपली चपाती जी आहे ते आपण मस्तपैकी अशी लाटून घेतलेली आहे, सर्व बाजूने व्यवस्थित अशी समान तिला लाटून घेतलेलं आहे. तर आता आपण आपलं जे बॅटर तयार करून घेतलेलं आहे ते पसरवून घ्यायचे आहे. तर त्याच्या आधी आपल्याला थोडासा टोमॅटो सॉस आपल्या चपातीला व्यवस्थित सगळीकडे पसरवून घ्यायचा आहे. त्याने छान अशी आंबट गोड टेस्ट येते आपल्या रोलला. तर आपल्याला सगळीकडे व्यवस्थित लावायचं. हिरवी चटणी हवी असेल तर तीसुद्धा लावू शकता. त्यानंतर आपण जे तयार केलेलं सारण आहे ते थोडंसं असं एका बाजूने आपल्याला व्यवस्थित पसरवून घ्यायचं आहे. पूर्ण चपातीला नाही तर पाव चपातीला पसरवून घ्यायचं आहे. आणि पसरवून घेतल्यानंतर आपल्याला तिचा घट्टसर असा रोल तयार करून घ्यायचा आहे, असं व्यवस्थित घट्ट असं. तर थोडं पुढे घेतल्यावरती अजून थोडंसं त्याच्यावरती आपलं हे जे बॅटर आहे ते पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे आपलं जे रोल आहे ते घट्ट असं सारणाने भरलं जातं. तर आपण पुन्हा थोडंसं सारण पसरवून घेतलेलं आहे आणि ते पोकळ राहत नाही. दोन्ही बाजूनी कडा व्यवस्थित बंद करून घ्यायच्या. तर अशा पद्धतीने आपले जे रोल आहेत ते आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. तर सेम ह्याच पद्धतीने आपला दुसरासुद्धा रोल जो आहे तो तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही हे पॅक करू शकता. तर आपले रोल दोन्ही पण तयार झालेले आहेत. तर आपण आता त्यांना वाफवून घेऊयात. त्यासाठी इथे मी पाणी गरम करत ठेवलेलं होतं. तर आपले जे रोल आहेत ते व्यवस्थित असे आपल्याला लावून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्यांना दहा पंधरा मिनटासाठी वाफवून घ्यायचं आहे, जास्त वेळ नाही लागत. तर आपले रोलसुद्धा व्यवस्थित लावून झालेले आहेत. आता त्यांना वाफवायला ठेवलेलं आहे. तर आता पंधरा मिनटं झालेली आहेत, आपण चेक करूयात. तर आपण सुरीने चेक करून बघूयात. तर आपला रोल जो आहे तो बघा तयार झालेला आहे. आपल्या सुरीलासुद्धा अजिबात चिकटलेला नाही आहे. याचा अर्थ आपले रोल तयार झाले. तर थंड करायला ठेवूयात आणि थंड केल्यानंतर आपण त्यांना कापून घेऊयात. तर इथे बघा रोल आपले मस्त असे थंड झालेले आहेत आणि बघा अगदी सहजपणे सुटले गेलेले आहेत. तर आता आपल्याला त्यांना कापून घ्यायचं आहे. आपल्याला ज्या आकारामध्ये पाहिजे, जसं पाहिजे तसं आपण कापून घेऊ शकतो. म्हणजे असं दिसतानासुद्धा थोडं ॲट्रॅक्टिव्ह वाटतं. म्हणजे आपण थोडंसं असं वेगळ्या आकारामध्ये शेप कापून घेतलं तर तर आपण इथेच मस्त असं थोडं वेगळ्या शेपमध्ये त्यांना कापून घेऊयात, म्हणजे बघायलासुद्धा खूप छान वाटतं. तर इथे बघा मस्त असे रोल आपले व्यवस्थितपणे कट होत आहेत, म्हणजे अजिबात कुठेही ओलसरपणा वगैरे राहिलेला नाही, छान असे सेट झालेले आहेत. तर या पद्धतीने कापून घ्यायचे, म्हणजे बघायलासुद्धा खूपच छान वाटतं आणि मुलंसुद्धा फार आवडीने खातात. तर आपलंच बघा मी इथे दाखवते तुम्हाला सारणसुद्धा कसं मस्त असं गच्च भरलं गेलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपले सगळे जे रोल आहेत ते आपल्याला कापून घ्यायचे आहेत. तर आता त्यासाठी इथे मी तेल तापत ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. तर आपल्याला मीडियम गॅसवरती त्यांना चांगलं असं रंग येईपर्यंत तळून घ्यायचं आहे.
तर हे जे आपले रोल आहेत ना ते खायला खरंच खूप टेस्टी लागतात. चटणीबरोबर तर खूपच छान लागतात आपले हे रोल. म्हणजे आपल्या मुलांचा कधी वाढदिवस वगैरे असेल काय असेल तर अशा वेळी आपण हे नाश्त्यासाठी मुलांना स्नॅक्स म्हणून वगैरे असं देऊ शकतो. मुलंसुद्धा फार आवडीने एन्जॉय करतात. खूपच छान असे चटपटीत लागतात किंवा आंबट गोड चटणीसोबतसुद्धा खूप छान लागतात हे आपले रोल. तर बघा मस्त असे रोल आपले ते तळून घेतले. तर असे बाकीचे रोलसुद्धा आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने करून बघा मस्त असे सारण भरलेले गच्च असे रोल आपले खायला भारीच लागतात. आणि मुलंसुद्धा टिफिनला वगैरे नेऊ शकतात किंवा आपण हे स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. म्हणजे आपण ह्यांना उकडवून वगैरे ठेवून द्यायचं, म्हणजे आपले चांगले टिकून राहतात. ते पाहिजे तेव्हा आपण कट करून ते फ्राय करू शकतो. तर इथे बघा आपले सगळे रोल जे आहेत ते मी तळून घेतले, तर तुम्हाला दाखवते. बघा किती छान दिसतंय. दिसायला जितकं छान दिसेल तर खायलासुद्धा तितकंच टेस्टी लागतंय आपले रोल. तर तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, म्हणजे आपल्या व्हिडिओचे जे येणारे नोटिफिकेशन्स आहेत ते तुम्हाला सर्वात आधी मिळतील. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.